नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेवगा शेतीबद्दल परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. मंडळी, महाराष्ट्रामध्ये अनेक असे शेतकरी आहेत की जे की व्हिडिओ पाहून आपल्या शेतामध्ये शेवग्याची लागवड करतात, परंतु योग्य मार्गदर्शन नसल्या कारणास्तव त्यांना तोटाही सहन करावा लागतो आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत बाळराजे ठेमेकर यांच्या शेवगा प्लॉटवरती. मंडळी, हे गेली 5 ते 6 वर्षे झाले शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत, बियाणे पुरवत आहेत, तसेच शेवग्याची रोपंसुद्धा पुरवत आहेत, तसेच अनेक शेतकऱ्यांना योग्य मार्केटसुद्धा मिळवून देत आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार सर, आपला परिचय?
नमस्कार सर. बाळराजे ठेमेकर, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
पण साधारणतः शेवगा शेती किती वर्षापासून करत आहात?
सर, मी ते 6 ते 7 वर्ष झाले सर, आता हे शेवगा शेतीमध्ये मी करत आहे.
आपण शेवगा शेतीकडे कसे वळालात?
शेवगा शेतीकडे सर वळायला असो की सुरुवातीला आमच्या इथे MIDC असल्यामुळे पहिले आम्ही कंपनी कामाला जायचो. तर कंपनी कामाला जात असताना 5 आणि 6 हजार रुपयामध्ये आपलं काय उदरनिर्वाह होणार नाही, याच्यामुळे मग मी थोडं हॉटेल लाईनकडे थोडं चालू केलं किंवा कंपनीमध्ये लेबर सप्लायचा व्यवसाय चालू केला. पण त्याला म्हणावं असं काय त्या ठिकाणी पैसे भेटत नव्हते म्हणण्यापेक्षा ते डोक्याला जास्त हाडाक असल्यामुळं आणि आपली वडिलोपार्जित शेती होती म्हणून म्हणलं की आपण शेतीकडे वळावा आणि मग मी शेवगा लावायचा विचार केला.
ओके, पहिल्यांदा किती क्षेत्रावरती आपण लागवड केली?
सर, मी सुरुवातीला लावतानाच 9 एकरवरती शेवगा लागवड केली होती.
ओके, कोणत्या व्हरायटीची?
ODC 3 या वाणाची लागवड केलेली आहे.
ठीक आहे. जर आता पाहिलं तर पूर्ण क्षेत्रावरती सध्या किती लागवड आहे आपली?
सध्या संपूर्ण लागवड सर आहे तेवढे माझे 9 एकर पहिल्यापासून जो लावला होता तेव्हापासून आता संपूर्ण लागवड आहे तशीच आहे माझी.
ओके, तर साधारणतः आपण पहिल्यांदा तरी थोडंसं ही शेवगा शेती कशी करावी याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. तर साधारणतः याला जमीन कशी असावी लागते शेवगा शेतीसाठी?
सर, शेवगा शेतीला कोणत्या प्रकारची जमीन चालते, फक्त ज्या नदीच्या कडेला जो ऊस केलेला असतो त्यामुळे ज्या ठिकाणी क्षारयुक्त जमीन असते ती जमीन चालत नाही. बाकीची तुम्ही कोणती जमीन शेवगा शेतीला चालू शकते, पाण्याची निचरा होणारी.
म्हणजे पाण्याचा निचरा होणार. ओके, लागवडीचं साधारणतः आधुनिक पद्धतीने, आता पूर्वी वेगवेगळ्या पद्धतीने लागवड होत होती, आता लागवड किती अंतरावर करताय तुम्ही?
सर, तसं पाहिलं तर काही शेवगा शेतकरी 8 बाय 5 वरती लावतात, 12 बाय 6 वरती लावतात, 14 बाय 7 वरती लावतात. पण मी एक सांगेल की 12 बाय 6 किंवा 12 बाय 7 वरती तुम्ही शेवगा लावा आणि शेवगा लागवड करत असताना दोन झाडामधले झिगझॅग पद्धतीने लावा, जेणेकरून झाडं एका समोर येणार नाही, व्हेंटिलेशनला काही अडचण येणार नाही.
ओके, ठीक आहे.
12 बाय 6 हे व्यवस्थित राहील.
तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं राहतं ते म्हणजे लागवड. लागवडी साधारणतः तुम्ही म्हणजे बियाण्याने करता की रोपाने करता, कोणतं योग्य?
सर तशी लागवड बियाण्याने केलेली पण चांगली असते, रोपाने केलेली पण चांगली असते. पण काही शेतकरी काय म्हणतात की ते बियाणं लावून त्याच्यामधून त्याला वेळ देण्यापेक्षा आम्हाला काही रोपं द्या. त्याच्यामुळे काही बियाणं लावले तरी पण चालते, रोपाने लागवड केली तरी पण चालते.
ओके, म्हणजेच रोपं घेतली तर तुमचं म्हणजे 100% उगवण होते याचा अर्थ होतो.
उगवण होते आणि एकसारखा प्लॉट राहतो,
हा, आणि बियाणे घेतले तर एक अर्ध मागं राहू शकत, मर होत, म्हणजे त्याचा फायदा हा आहे म्हणायचं.
जात मर होते, हो मर होते त्याच्यामध्ये, त्याचा फायदा एक आहे.
ओके, आता ही झाली लागवड. आता लागवड केल्यानंतर साधारणतः पाणी व्यवस्थापन कसं असावं ह्याच्यासाठी?
सर याला पाणी व्यवस्थापन म्हणजे सुरुवातीला फार कमी प्रमाणामध्ये पाणी लागतं. याची पूर्व मशागत जर सांगायची झालं तर ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला शेवगा लावायचा आहे ते क्षेत्र कमीत कमी पहिल्यांदा तुम्ही नांगरणी करून घ्या.
बर.
नांगरणी करून घेऊन तुम्ही त्याला रोटावाटर मारून घ्या, जेणेकरून जमीन अशी सुपीक होईल. आणि 12 फुटावरती तुम्ही ट्रॅक्टरच्या किंवा बैलाच्या साहाय्याने 12 फुटावरती सरी पाडून घ्या आणि त्या सरीमध्ये ठिबक टाकून तुम्ही शेवगा लागवड करू शकता.
ओके ओके. पाणी साधारणतः म्हणजे याला दिवसातून किती द्यावं?
दिवसातून नाही याला सर 4-4 5-5 दिवसाला याला पाणी दिलं तरी पण चालतंय याला ठिबक सिंचनच्या साहाय्याने.
ओके, ठिबक सिंचनच्या. ओके, तर आता विषय येतो तो म्हणजे खर्चाचा. एक एकरासाठी साधारणतः शेवगा लागवडीसाठी किती खर्च येतो?
आता सर एका एकरसाठी जर पाहिलं तर आपण बियाणं जर घेतले तर बियाण्याला खर्च थोडा कमी येतो आणि रोपं जर घेतले त्याच्यापेक्षा रोपांना खर्च थोडा जास्त येतो.
बर बर.
पण रोपांचं काय होतं की एक सारखा एक प्लॉट दिसतो, एक 7 ते 8 दिवसाचा याच्यामध्ये थोडाफार फरक पडतो.
ओके ओके. आणि 100% म्हणजे रोपे येतात.
हा रोपं येतात कारण रोपाला आपण ते पूर्ण हिटिंग वगैरे करून ते ठेवलेलं असते.
ठीक आहे. शेवगा शेतीवर रोगराई होते का आणि ते कोणकोणते रोग येतात आणि त्याच्यावर उपाययोजना काय करावी?
सर हे बघा, ज्या ठिकाणी आपण उत्पन्न घेतो त्या ठिकाणी थोडंफार तर हानी त्याला होणारच आहे. तर याला प्रामुख्याने 2-3 प्रकारचे आजार होत असतात. ज्यावेळेस आपण त्याचा शेंडा स्टॉप करतो 3 फुटावरती आल्यानंतर त्याच्यानंतर त्याला थोडा बुरशीचा अटॅक होत असतो.
बर
त्यासाठी मार्केटला विविध प्रकारचे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहेत किंवा दुसरे बुरशीनाशक आहेत ते मारू शकता.
बर.
आणि आळी काय अशी फार मोठ्या प्रमाणामध्ये होत नाही, नॉर्मल तंतू आळी होते, त्यासाठी तुम्ही लाईटल्या प्रकारातल्या तुम्ही कीटकनाशक त्याला मारू शकता.
ओके ओके. हे झालं रोगराईबद्दल. ठीक आहे सर. तर आता याची दुसरा एक विषय असतो ते म्हणजे सेटिंग, कटिंग. ते किती किती दिवसाच्या अंतराने घ्यायची असते लागवडीनंतर?
लागवड केल्यानंतर सर साधारणपणे 2.5 ते 3 फूट ज्यावेळेस शेवगा वाढतो त्यावेळेस त्याचा मेन स्टंप कट करणं आपल्याला गरजेचं आहे.
बर. ओके.
जर तो कट केला तर त्याला साईडला येणाऱ्या ब्रँचेस वाढतात आणि शेवगा सरळ हाईटला जात नाही.
किती अंतरावरून कट करायचं?
साधारणपणे 3 फूट आल्यानंतर तुम्ही 2-3 इंचावरतून कट करू शकता. हाताने कट केला फक्त शेंडा कट करायचा, हाताने कट केला तरी चालतो किंवा कैचीने कट केला तरी पण चालतो, डेरेदार बनतं झाड.
फक्त शेंडा कट करायचा. ओके. ते डेरेदार बनतं. ठीक आहे. त्यानंतर नंतरचं कधी असते कटिंग?
हा मग काय करायचं की लावल्यानंतर साधारणपणे 3.5 ते 4 महिन्यामध्ये फ्लॉवरिंग चालू होते आणि फ्लॉवरिंग चालू झाल्यानंतर 1.5 महिन्याने शेंगा चालू होतात.
बर.
त्याच्यानंतर येणारे जे ब्रँचेस असतात ते वातावरण पाहून कट करावं लागतात. जर वातावरण जर स्वच्छ असेल तर ते येणारे जे सेटिंग आहे किंवा येणारे जे कळ्या आहेत ते संपूर्ण वाढून द्यावे लागतात, त्याला स्टॉप करायची गरज लागत नाही. कारण त्याला जर स्टॉप जर केला तर येणार उत्पन्न थोडा वेळ लागतो. स्टॉप केला की तो पाठीमागच्या साईडला परत फ्लॉवरिंग चालू होते.
Okay okay.
हा, जर शेतकऱ्यांना वाटलं की पाऊस येणार आहे किंवा काही अडीअडचणी होणार आहेत, त्याच वेळी आपण शेंडा याला स्टॉप करणं गरजेचं असते.
ओके. तर आता त्याचं इकॉनॉमिक्सकडे जाऊया आपण. तर साधारणतः लागवड केल्यानंतर पहिल्या वर्षी याचा पहिला शेंगाचा तोडे कितव्या महिन्यानंतर होतो आणि पहिल्या वर्षी किती उत्पन्न मिळतं आणि त्यानंतरच्या दुसऱ्या वर्षाला वगैरे किती उत्पन्न मिळू शकतं?
बरोबर. सर सुरुवातीला तर आपण पहा की आपला शेतकरी हा साधारणपणे पावसाळ्यामध्ये त्याची लागवड करत असतो.
ओके.
तशी वर्षभरामध्ये तुम्ही लागवड केव्हाही करू शकता.
हं, हं.
त्याच्यामुळे जून ते जुलैमध्ये जर लागवड केली तर सुरुवातीला 6.5 ते 7-8 महिन्यामध्ये उत्पन्न चालू होतं सुरुवातीला.
बर बर.
पण ज्यावेळेस आपण उत्पन्न घेतल्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस त्या सरदाम छाटणी करतो तर त्यावेळेस त्याची आपली 5.5 ते 6 महिन्याच्या आतमध्ये उत्पन्न त्याचं चालू होतं.
हं. ओके.
आता राहिला पैशाचा विषय, तर बरेच शेतकरी असे आहेत किंवा बरेच मला फोन येतात यूट्यूबच्या माध्यमातून की आज शेवगा लावला तर आम्हाला किती पैसे भेटतील किंवा किती लाख होतील किंवा किती होतील.
हं, हं.
तर मित्रांनो तसा काही विषय नाही आहे. तुम्ही शेवगा शेतीला जेवढा वेळ देताल, तुम्ही त्याची शेंडा छाटणी जेवढं टायमिंगला करताल, तुम्ही त्याला खत व्यवस्थापन अगदी व्यवस्थित देताल, पाणी नियोजन कसं करताय, आणि विषय म्हणजे सर याला सर्वात महत्त्वाची आहे छाटणी. आता तुम्ही येताना पाहिले असेल की बरेच लोक याला उन्हाळ्यामध्ये छाटणी करून टाकतात.
हं, हं. बर बर.
येणारा पाऊस आला की त्याचे पूर्ण फ्लॉवरिंग ड्रॉप होते, शेतकरी हे पाहत नाही.
हं, हं. मग कधी करावे छाटणी ती?
साधारणपणे आपल्या महाराष्ट्राचा भौगोलिक पाहून एकतर जुलैमध्ये छाटणी केली पाहिजे, जानेवारीमध्ये छाटणी केली पाहिजे पुढची, किंवा मग फेब्रुवारीमध्ये केली पाहिजे.
Okay okay. तर म्हणजे पुढचं म्हणजे आपल्याला त्याचा फ्लावरिंग योग्य टायमिंगला होते आणि दर मिळतो.
दर मिळतो.
ओके. तर सर आता आपलं इकॉनॉमिक्सबद्दलचं बोलणं झालं. आता तुम्ही शेतकऱ्यांसाठी म्हणजे महाराष्ट्रात अनेक शेतकरी आहेत ज्यांना मार्गदर्शन अभावी अनेक शेतकऱ्यांनी बागासुद्धा काढून टाकलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय मदत करताय?
बरोबर आहे. आता सर मी एक 4 ते 5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. बऱ्याच जणांचे मला फोन येतात की सर आमचा 8 एकर बाग आहे, आमचा 5 एकर बाग आहे, आज आमच्या बागेला शेंगा लागलेला नाही आहे किंवा आज आम्हाला मार्केटचा प्रॉब्लेम आहे.
ओके.
तर त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी जाऊन त्यांना पूर्ण मार्गदर्शन करत असतो. मी मार्गदर्शन करण्याचे इथून मागे कोणते पैसे घेत नव्हतो आणि घेतही नाही आहे. फक्त येण्या जाण्याचा काय तो तुमचा ट्रान्सपोर्टेशन चार्ज असेल, कारण सर सकाळी निघून संध्याकाळ परत आपण रिटर्न यायचं असते, तो लागतो.
बर बर. बरोबर आहे, बरोबर.
आणि याच्या मी आणखी काय सांगतो की त्यांना मार्केट कसं आहे किंवा कुठे शेंगा विकायच्या, कशा विकायच्या इत्यादी माहिती मी शेतकऱ्यांना फ्रीमध्ये देत असतो.
हं, हं. Okay okay. तर आता तुम्ही शेतकऱ्यांसाठी बियाणे किंवा रोपे उपलब्ध करून देत आहेत का?
हो सर, बियाणे आणि रोपे माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि मी ते शेतकऱ्यांच्या मागणीनुसार त्यांना देत असतो.
ओके. मग त्यांनी जर प्लॉट तुमच्याकडून बियाणे घेऊन तयार केला किंवा रोपे घेऊन तयार केला, त्या पश्चात तुम्ही त्यांना मार्गदर्शन वगैरे वेळोवेळी करताय का?
संपूर्ण मार्गदर्शन सर मी त्यांना फ्रीमध्ये करत असतो, त्याची काही अडचण येत नाही.
म्हणजे फ्लावरिंग स्टेज असेल किंवा त्याचं सेटिंग घ्यायचं असेल किंवा शेंगा आहेत त्या मार्केटला विक्रीसाठी वगैरे मदत करतात?
सेटिंग असेल, हो, विक्रीसाठी पण आहे. आणि सर सध्याला काय झालंय की पहा की 6-7 वर्षापासून एकच नंबर आहे. बरेच व्यापाऱ्यांचे पण मला फोन येतात की आज आम्हाला शेवगा लागत आहे किंवा शेवगा आम्हाला त्याची भरपूर बियाणं लागत आहे, मागणी आहे.
बियाणे,
त्याच्यामुळे जे व्यापारी जर असेल, काही एक्सपोर्ट करतात, काही हैदराबादला पाठवतात, काही मुंबईला पाठवतात किंवा काही गुजरातला पाठवतात शेंगा.
शेंगा.
त्याच्यामुळे असे बरेच माझे मित्र आहेत आणि बरेच जणांचे प्लॉट आहे.
ज्या व्यापाऱ्याला शेंगा लागतात त्यांना सांगतो की तुम्ही इकडनं घेऊन जावा, किंवा ज्या शेतकऱ्यांचा माल आहे मी व्यापाऱ्याला सांगतो इथं माल आहे तुम्ही घेऊन जावा. मग आता मी ते पण चालू केलेलं आहे.
ओके.
मित्रांनो, की आपण ज्यात नर्सरी चालू केलेली आहे की आपण शेतकऱ्यांना तसं रोपं पण देतो आणि बियाणं पण विकत असतो. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं की काही रोपं घेतात, काही बियाणं घेत असतात. तर बियाणं भिजून कसं लावू नये, मी ह्या बियाणांसोबत शेतकऱ्यांना माहिती पुस्तक याची मी पाठवत असतो. पण रोपांचा विषय कसा होत असतो की रोपांची मी ऑर्डर आल्यानंतरच मी हे त्यांची रोपं बनवत असतो. कारण काय होत असतं की जास्त दिवसाचे रोपं हे लागवड योग्य नसतात, कारण त्याच्या पिशवीमध्ये जे मुळं गेलेले असतात ते त्याचं मूळ आहे जोपर्यंत पिशवीमध्ये आहे तोपर्यंत ते जमिनीत लागणं हे चांगलं असतं. त्याच्यामुळं काय होत असतं की रोप हे मरत नाही आणि झाडाला पण चांगल्या प्रकारे शेंगा लागत असतात. तर तुम्ही आता हे पाहू शकता, ही माझी एक ऑर्डर आलेली होती, तर बऱ्याच अशा ऑर्डर गेलेल्या आहेत. आता ही ऑर्डर आपली परवा दिवशी जाणार आहे. तर हे पहा, त्यांची ऑर्डर आल्यानंतर हे पहा, ही 1 किलोची पिशवी असते. ह्या पिशवीमध्ये काळी माती टाकायची, कोकोपीट टाकायचं. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, उगून आल्यानंतर याला मुळं वाढण्यासाठी ह्युमिक असेल, 19-19 असेल, बुरशी न लागावं म्हणून बुरशीनाशक असेल, आंतरप्रवाही बुरशीनाशक असते, किंवा याला आळी लागावं नाही म्हणून क्लोरो आणि हमला, असे मी याला पूर्ण रोपांची काळजी करूनच ही रोपं बनवत असतो, जेणेकरून ही रोपं शेतकऱ्यांच्या वावरामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी ते लावल्यानंतर याला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. तर आता हे 1 महिन्याचं रोप झालेलं आहे, हे आता लागवड योग्य आलेलं आहे. आता त्यांची ही उद्या ही ऑर्डर आपल्याकडनं त्यांच्या बागेसाठी निघणार आहे. तर तत्पुरती रोपं बनवत असतो, त्यासाठी ही अशी काळी माती आपण आपल्या वावरातून आणत असतो आणि काळी माती आणल्यानंतर पहिल्यांदा अशा पिशवीमध्ये भरून घ्यायची. भरून घेतल्यानंतर त्याला कोंब निघतात. कोंब निघाल्यानंतर साधारणपणे 12 ते 13 दिवसाची रोपं झाली की त्याच्यानंतर ते रोपं आपल्याला पूर्ण बाहेर काढावं लागतात हिटिंगसाठी. ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोपे बाहेर काढतो त्याच्यामुळे त्यांना उन्हाचा थोडा तडाखा बसला, चरखा बसला की ते आपण ज्या ठिकाणी लावणार आहे त्या ठिकाणी ते रोप मरत नाही आणि चांगल्या प्रकारे शेंगा आणि उत्पन्न देण्यास सुरुवात होत असते.
आपण जी काय व्हरायटी लावलेली ती कोणती व्हरायटी आहे?
सर, ही ODC 3 जातीचं वाण आहे माझ्याकडे, ती ODC 3 लागवड केलेली मी.
म्हणजे हीच व्हरायटी चांगली आहे शेतकऱ्यांसाठी.
हो सर, महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रकारच्या जाती आहे, पण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने चालणारे ODC 3, ODC ही जात आहे सर.
सर, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो म्हणजे खत व्यवस्थापन. यासाठी कोणकोणते खतं द्यावेत जेणेकरून जास्त उत्पन्न मिळेल?
सर, सुरुवातीला झाडांना सर तुम्ही जास्त कोणते खतं देऊ नका. जास्त खतं जर दिले तर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढते आणि ते अनावश्यक असं ते वाढतं आणि मग त्याला परत शेंडा स्टॉप करणे वगैरे येतं.
वाढतं. बर.
सुरुवातीला सर त्याला ह्युमिक 19-19 एक महिन्यानंतर द्या, त्याच्यानंतर त्याला 12-61 0-52-34 कोणत्या खताची गरज नाही. तुम्ही जेवढे तुमचे शेणखत, लेंडी खत, कंपोस्ट खत आणि 10-26 1800 या स्टेजनुसार त्याला देतान, त्याला लागू होण्याच्या स्टेजला देतान, तेवढं सर तुम्ही याला खत देणं गरजेचं आहे.
ओके.
आणि त्याचे फ्लावरिंग स्टेज आहे ती साधारणतः फ्लावरिंग आपल्याला पावसाळ्यानंतर यावी, म्हणजे त्याची छाटणी कधी करावी किंवा फ्लावरिंग आपली पावसात वाचली पाहिजे यासाठी त्याची कटिंग कधी करावी?
सर, त्याची कटिंग आहे ना, जे शेतकऱ्यांनी सुरुवातीला लागवड करून वर्ष दीड वर्ष झालेला आहे, तर मी म्हणेन तुम्ही 15 जूनच्या नंतर केव्हाही छाटणी करू शकता.
बरं
आणि जर तुम्हाला दुसरा भार घ्यायचा असेल तर तुम्ही जानेवारी महिना किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये छाटणी करणे याचं गरजेचं आहे.
बरं, जानेवारीमध्ये कटिंग केल्यानंतर मग शेंगा कधी?
जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये माल चालू होतो, हे बेस्ट राहतो, त्यामुळे पावसाळा नसतो.
ओके, म्हणजे हे बेस्ट राहते कारण त्यामध्ये पावसाळा नसतो.
आणि शेवटी अवकाळी आला तर तो सगळाच प्लॉट डिस्टर्ब करत असतो, त्याला काही चॅलेंज नाही सर आपल्याकडे.
ठीक. साधारणतः एक शेतकरी आपल्या शेतीमधून याच्या 2 पिकं घेऊ शकतो.
दोन पिकं घेऊ शकतो सर, मी दोन पिकं घेतो सर.
तुम्ही किती घेताय सध्या? मग त्याचं कसं असतं, म्हणजे कोणत्या कोणत्या वेळेस छाटणी करून घेताय?
सर, मी जून महिन्यामध्ये छाटणी करतो, उत्पन्न डिसेंबरच्या आसपास चालू होतं.
हां, ओके
फेब्रुवारी छाटणी करतो आणि जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये मे एंडिंगला माल चालू होतो.
ओके ओके, ठीक. तर शेतकरी बंधूंनो, यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला शेवगा लागवड करायची असेल किंवा मार्केटबद्दल सर्व माहिती पाहिजे असेल, मार्गदर्शनही पाहिजे असेल किंवा तुम्ही या क्षेत्रात शेवगा शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन असाल तर जरूर आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मार्गदर्शनही घेऊ शकता, आपली शेती चांगल्या प्रकारे करू शकता. मित्रांनो, जर आपण कोणतीही शेती करत असेल तर आपल्याला मार्गदर्शक, चांगला मार्गदर्शक असणे गरजेचे असते. जर मार्गदर्शन आपल्याला नसेल तर आपण योग्य वेळी योग्य त्याचं नियोजन केलं पाहिजे, तरच आपला शेतीमधून फायदा होऊ शकतो. नाहीतर असे अनेक प्लॉट आम्ही पाहतो आहे की जे शेवग्या परवडला नाही किंवा त्याचं योग्य टायमिंगला फ्लावरिंग झाले नाही म्हणून ते काढून टाकत आहेत किंवा शेवगा शेती परवडत नाही म्हणून काढून टाकत आहेत. ते कशामुळे होतं तर मार्गदर्शन न मिळाल्यामुळं. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे ते मार्गदर्शन करत आहेत, तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. सर, पुन्हा एकदा आपला परिचय द्या आणि शेतकऱ्यांना तुम्ही या शेतीबद्दल काय सांगू शकता?
परिचय सर म्हणजे बाळराजे ठेमेकर, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि आणखी शेतकऱ्यांना एक सांगेल की सध्याला जो तुम्ही नंबर माझा देणार आहात किंवा इथून माझा जो माझा नंबर याला आहे यूट्यूबला, एक शेतकऱ्यांना मी तरी असं विनंती असेल सर्वांना की तुम्ही 10 ते 5 किंवा सकाळच्या याच्यामध्ये फोन करा. बरेचसे शेतकरी रात्री 11 11:30 वाजला असतील किंवा सकाळी अर्ली मॉर्निंगला असेल फोन करत असताल, कधी फोन उचलणं होत नाही. ज्यांच्या कोणाच्या शंका असतील ते दिवसभरामध्ये फोन करा, जेणेकरून आपल्याला त्याचं उत्तर देता येईल.
ओके.
आणि इथून आणखी एक सांगेल की मी जे सांगतोय म्हणून तुम्ही शेवगा शेती करू नका सर.
बरोबर आहे.
तुम्ही एखाद्या शेवगा शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जावा पहिल्यांदा, तिथं जाऊन त्याचं संपूर्ण मार्गदर्शन घ्या की त्याच्याकडे काय खरं शेवगा शेतीमध्ये एवढे पैसे होतात का किंवा काही अडीअडचणी येतात, तेव्हाच तुम्ही या क्षेत्राकडे निवडा सर. मी हे सांगेल तुम्हाला.
ओके.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नवीन शेवगा शेती लावायची आहे किंवा नवीन शेवगा शेती करायची आहे त्या शेतकऱ्यांना मित्रांनो माझ्याकडनं बियाणं पण भेटतील.
ज्या शेतकऱ्यांना रोपं हवी आहेत त्या शेतकऱ्यांना मी ऑर्डर दिल्यानंतर रोपे बनवून देणार आहे. आणि बाकीचं तुमचं मार्गदर्शन असेल किंवा छाटणी असेल, फवारणी असेल, हे संपूर्ण मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि ज्या शेतकऱ्यांना माझ्या प्लॉटला व्हिजिट करायची असेल किंवा भेट द्यायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी रविवारी सर येण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून एक हा वार मी त्यासाठी त्यांच्यासाठी ठेवलेला असतो. बाकीच्या वेळेस सर बाकीचे काम असतं किंवा इकडे तिकडे आपल्याला ते जावं लागत असतं. ज्या शेतकऱ्याला शेवगा शेती करायची आहे त्यांनी एक वेळेस बाळराजे कृषी उद्योग, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो अवश्य भेट द्या.
ठीक आहे सर, धन्यवाद. आपण खूप शेतकऱ्यांना उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे.
धन्यवाद.
त्यामुळे निश्चितच शेवगा शेतीमध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचणी आहेत ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि चांगलं मार्गदर्शन घेतील. धन्यवाद.
हो, धन्यवाद सर.